नमस्कार, मी आज बनवणार आहे वेज हक्का नूडल्स. त्यासाठी मी हे वेज हक्का नूडल्सची 3 पाकिटं घेतलीत. आता मी भाज्या चिरून घेतल्यात. तो मी कांद्याचा पात घेतली आहे, ती मी हिरवी सिमला मिरची घेतली आणि मी गाजर किसून घेतलेला आहे. आणि ही सुद्धा कांद्याच्या पातीमधला जो पांढरा कांदा असतो ना तो घेतला आहे. आणि हा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. शेजवान सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, हे ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे, हा टोमॅटो सॉस घेतलेला आहे, हे तेल आणि मीठ. आता गॅसवर मी टोप ठेवला आहे आणि त्याच्यात पाणी टाकलं आहे, 1 चमचा तेल पण टाकलं आहे. आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. पाण्याचा टोप मी उकळी येण्यासाठी मागे ठेवलेला आहे. आता मी कढईत तेल टाकते. पहिल्यांदा मी कढईत तो स्प्रिंग ऑनियन कांद्याची पात आहे ना ती आधी टाकते. कांद्याची पात थोडी माझी लालसर परतून झालेली आहे. आता मी कांद्याची हिरवी पात आहे ना ती टाकते. मी सगळ्या भाज्या 2-2 मिनटं शिजवून घेणार आहे, कच्च्या नाही ठेवणार आहे. आता मी सिमला मिरची टाकते. परतून घेते.
आता मी कोबी टाकते. कोबी पण परतवून घेते. आता मी किसलेला गाजर टाकते. आता मी मीठ टाकते. आता हे पाणी उकळलं आहे. मी कढई आता मागे ठेवली आहे. आता मी जे नूडल्स आहेत ना ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. पाणी उकळलं आहे आता. फक्त नूडल्स 2-3 मिनटं शिजवून घ्यायचे, ओव्हरकुक नाही करायचं आहे.
नूडल्समध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ टाकायचं नाही आहे. आता हे नूडल्स फुगून वर आलेले आहेत, म्हणजे ते आता होत आलेत. हे असे हाताने असे बघायचे तुटतात का, ते तुटलात म्हणजे ते झाले. आता मी गॅस बंद करते आणि पाणी गाळून घेते. आता मी हे नूडल्स नळाच्या पाण्याखाली धरून ते थंड पाण्याने धुवून घेतलेत मी थंड होण्यासाठी. ते मी व्हिडिओत नाही दाखवलेलं आहे, फक्त मी व्हिडिओत आता एक ग्लास पाणी फक्त वरून टाकताना दाखवणार आहे. हे असे थंड झालेत आणि मोकळे मोकळे झालेत. आता मी परत कढई घेतली आहे. आता मी त्याच्यात सॉसेस टाकते. 2 चमचे मी आता त्याच्यात शेजवान सॉस टाकते. आलं लसणाची पेस्ट टाकली आहे मी 1 चमचा. 2 चमचे मी सोया सॉस टाकते. 2 चमचे मी ग्रीन चिली सॉस टाकते. 2 चमचे मी रेड चिली सॉस टाकते. 1 चमचा मी टोमॅटो सॉस टाकते. आणखी स्पायसी हवा असेल तर आणखीन टाकू शकतो.
आता माझं हे छान मिक्स करून झालेलं आहे. भाज्या थोड्या सॉसमध्ये मी शिजवून घेते. आता मी नूडल्स टाकते कढईत. आता 2 चमचे घेऊन मी नूडल्स खालीवर करून सगळा मसाला, भाज्या सगळं नूडल्सला लागेल व्यवस्थित असं मी आता हलवून घेणार आहे. थोडं सावकाश आणि हळूहळूच करायला लागतं, कारण माझे नूडल्स जास्त आहेत ना. आता मी परत थोडीशी कांद्याची पात वरून टाकते आणि परत मिक्स करून घेते. ते आता छान माझे सुटसुटीत असे वेज हक्का नूडल्स बनून तयार झालेत.
आता मी नूडल्स प्लेटमध्ये काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.